नुकताच housefull 5 हा चित्रपट 6 जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. एक भव्य क्रूज जहाजावर आधारित विनोदी रहस्यमय कथानकासह फ्रँचायझीला एक धाडसी नवीन दिशेने घेऊन जाणारा हा चित्रपट आहे. हाऊसफुलची फ्रँचायझीची फिल्म म्हणजे लाफ्टर, लाफ्टर आणि लाफ्टर. हाऊसफुल चित्रपटाचे चारही पार्ट चांगलेच गाजले. housefull 4 या चित्रपटाने जागतिक कमाईत 296 कोटी रुपयांचे योगदान दिले होते. या चित्रपटाचा मागचा बॅकलॉग जर पाहिला तर housefull 5 आणखी एक ब्लॉकबस्टर हिट चित्रपट देईल अशी अपेक्षा आहे. housefull 5 या चित्रपटाचा रिव्ह्यू काय असणार आहे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल time Maharashtra. Housefull चित्रपटाचं नाव समोर आलं की आपलं डोकं घरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि लॉजिकला बाय बाय बोलायचं. 2.5 तास टेन्शन विसरायचं आणि फुल एन्जॉय करायचं. चित्रपटाच्या कथेबद्दल सांगायचं झालं तर एक श्रीमंत आणि प्रसिद्ध बिझनेसमॅन रणजित आपली प्रॉपर्टी कोणा जॉलीच्या नावावर करतो. याचीच घोषणा समुद्रात एका शिपवर त्याच्या 100व्या वाढदिवसाच्या निमित्ताने तो करणार असतो. पण शिपवर काहीतरी भलतंच घडतं. शिपवर 3-3 जॉली येतात आणि त्यातच एकाचा खून होतो. आता खून कोणाचा झाला आणि कोणी केला याचा शोध सुरू होतो आणि हास्य विनोद करता करता खऱ्या खुन्याचा शोध घेतात. या फिल्मचे तसे 2 व्हर्जन आहेत, ए आणि बी. पहिल्या व्हर्जनमध्ये खऱ्या खुनाचा शोध सुरू होतो आणि दुसऱ्यामध्ये खरा खुनी भलताच कोणीतरी असतो. तसं पाहायला गेलं तर दोन्ही व्हर्जनमध्ये असा फारसा काही फरक नाहीये. या चित्रपटात तुम्हाला संजय दत्त, फरदीन खान, नाना पाटेकर, श्रेयस तळपदे, जॅकी श्रॉफ, दिनो मोरिया, जॅकलिन फर्नांडिस, नरगिस फाखरी, चित्रांगदा सिंग, सोनम बाजवा, सौंदर्या शर्मा, चंकी पांडे, निकितन धीर आणि जॉनी असा बॉलिवूडमधील अनेक कलाकारांचा समावेश आहे. या चित्रपटात तुम्हाला गोंधळ आणि विनोद पाहायला मिळणार आहे. housefull 5चा पूर्वार्ध फारच गमतीशीर आहे. एकही सीन एक्स्ट्रा नाही. तुम्ही खूप हसता, खूप मजा येते, फुल ऑन एंटरटेनमेंट आहे. कॉमिक पंच तर सिनेमातील एक नंबर आहेत, तर उत्तरार्ध थोडासा ताणल्यासारखा वाटतं, पण क्लायमॅक्स पर्यंत मजा येते. पण एकूणच फिल्म चांगले आहे. कुठलीही कमर्शियल फिल्म बनणं गरजेचं असतं आणि त्यापेक्षाही ती चालणं तितकंच गरजेचं असतं. हाऊसफुल सारख्या फिल्म्स अजिबात डोक्याचा वापर न करता पाहाव्यात, एन्जॉय करण्यासाठी पाहाव्या. पण या फिल्ममध्ये ॲडल्ट Comedy आणि डायलॉग्स आहेत, त्यामुळे लहान मुलांना विचार करूनच घेऊन जा.
फिल्ममध्ये तुम्हाला फॅन्सी कपडे, भव्य दिव्य सेट आणि ग्लॅमरचा तडका अनुभवायला मिळेल. या फिल्ममध्ये ॲक्टर्सची पूर्ण मांदियाळीच आहे. जवळपास 19 कलाकार या चित्रपटात तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि सर्वांनी अतिशय उत्तम अभिनय केला आहे. पण अक्षय कुमारला पाहून मजा येते. अक्षय कुमारने भारी Comedy केले. रितेश देशमुखनेही चांगला अभिनय केला आहे. या व्यतिरिक्त नाना पाटेकरने देखील Comedy आपल्या अंदाजात केली आहे. सौंदर्या शर्मानेही उत्तम अभिनय केला आहे. फिल्ममधले सर्व अभिनेते आणि त्यासोबतच प्रेक्षकांनीही सौंदर्य खुळवून ठेवलं आहे. याशिवाय सोनम बाजवाही सुंदर दिसली आहे. अभिषेक बच्चन आता सिरियस रोलमध्ये चांगला वाटतोय. इतर कलाकारांनीही उत्तम काम केलं आहे. सर्वांनी आपापल्या भूमिका उत्तम प्रकारे निभावल्या आहेत. चित्रपटाचं लेखन उत्तम आहे. ट्विस्ट अँड टर्न्सने चांगलाच भरलेला आहे. साजिद नाडियाडवालाने उत्तम स्क्रिप्टिंग केली आहे. फिल्मचे म्युझिकही तसे चांगले आहे. आता तुम्हाला हा चित्रपट कसा वाटतोय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.